इंडियन ऑइल कंपनीच्या पैठण येथील संत एकनाथ गॅस एजन्सीकडून गॅसच्या गोडाऊनमध्ये घरगुती वापराची विक्री असलेल्या सिलेंडरमधून चक्क गॅस काढून कोट्यवधी रुपयाची लूट केली जात असल्याचा अत्यंत संतापजनक प्रकार उघडकीस आल्यानंतर प्रकरण दडपून टाकण्यासाठी गॅस एजन्सी चालकाकडून राजकीय दबाव तंत्र वापरले जात असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी संत एकनाथ गॅस एजन्सीबाबत अहवाल तयार करून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुरवठा विभागाकडे पाठवून दिलेला आहे. इंडियन ऑइलच्या पैठण येथील संत एकनाथ गॅस एजन्सीबाबत अनेक तक्रारी असताना घरगुती वापराच्या कमी वजनाचे सिलेंडर विक्री करण्याचा सपाटा गेल्या अनेक दिवसापासून लावण्यात आला होता. याबाबत पैठण उबाठा शिवसेनेकडून प्रकरण उघडकीस आणल्यानंतर संबंधित यंत्रणा खडबडून जागी झाली. पैठण तहसील पुरवठा विभागाच्या आशीर्वादात हे सर्व काही आलबेल चालत होते. मात्र प्रकरण उघडकीस आल्यानंतर तहसीलदार सारंग चव्हाण यांनी याबाबत जागेच्या पंचनाम्यासह इतर सर्व माहितीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवला असताना 2 दिवस सुट्ट्या आल्या. दरम्यान संबंधित गॅस एजन्सी चालकाने नेत्यांच्या भेटीगाठी सुरू करून प्रकरणावर पडदा टाकण्यासाठी राजकीय दबाव तंत्र आणत असल्याचा प्रयत्न सुरू केला असल्याची माहिती समोर येत आहे. घरगुती वापराचे गॅस सिलेंडर महाग होत असल्याने गोरगरिबांचे कंबरडे मोडत असताना संबंधित गॅस एजन्सी चालकाकडून घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून गॅस काढून चक्क गोरगरीब जनतेला विक्री करून केसाने गळा कापत असल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. असे असताना आता संबंधित गॅस एजन्सी चालक राजकीय दबावतंत्र आणत असल्याची माहिती हाती आली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.